शांतीवन बुद्ध विहार चिचाळ येथे त्यागमूर्ती रमाई यांची भाची शुभांगीताई धोत्रे यांची भेट. नमस्कार, मी Jayashree Sonawane, blue storm T V न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. भंडारा, दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला सायंकाळी पाच वाजता त्यागमूर्ती माता रमाई यांचा भाऊ शंकर यांची मुलगी शुभांगीताई धोत्रे यांनी भंडारा जिल्ह्यातील पवनी तालुक्यातील शांतीवन बुद्ध विहार चिचाळ येथे भेट दिली. यावेळी त्यांचे शांतीवन बुद्ध शांतीवन बुद्ध विहाराचे संचालक जीवन बोधी बौद्ध यांनी त्यांचा शॉल, पुष्पगुच्छ व तथागताची प्रतिमा भेट देऊन सत्कार केला. सर्वप्रथम शुभांगीताई यांनी तथागत गौतम बुद्ध यांना अभिवादन केले. प्रास्ताविक पत्रकार संजीव भांबोरे यांनी केले. त्यानंतर प्रबोधनकार राजकुमार वहाणे यांनी त्यागमूर्ती रमाई यांचे गीत सादर केले. यावेळी उपस्थित सर्व पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी मार्गदर्शन करताना शुभांगीताई म्हणाल्या की शांतीवन बुद्ध विहार हे महाराष्ट्रातील सर्व धर्मीय विहार असून या विहारामध्ये संत गाडगेबाबा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, संत तुकाराम, छत्रपती शिवाजी महाराज, सम्राट अशोक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तथागत गौतम बुद्ध, शिवली बोधी पूर्णाकृती पुतळे असून असे विहार महाराष्ट्रात कुठेही नाही, असा त्यांनी आवर्जून देखील केला व समाधान व्यक्त केले. यावेळी रमाई ट्रस्टच्या वतीने जीवन बोधी बौद्ध यांचा पुष्पगुच्छ देऊन रमाई पुस्तक व रमाई कॅलेंडर भेट देऊन सत्कार करण्यात आला. मूर्तिकार राजकुमार वहाणे यांचा जीवन बोधी यांच्या हस्ते शॉल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांच्यासोबत सुरेश महाडिक, सुषमाताई वाकचौरे, विजेंद्र वाकचौरे, सीमा वाकचौरे, सोहम वाकचौरे, सारिका वाकचौरे, वनिता उके, मान्यता पवार, राजकुमार वंजारी उपस्थित होते. राजकुमार वहाणे, प्रशांत कुमार बडोले, आशिष मेश्राम, गुलाब गोडसे, संगम तिरपुडे यांनी यावेळी सहकार्य केले. यावेळी बऱ्याच प्रमाणात बौद्ध उपासक उपासिका देखील उपस्थित होते. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.
सर्व मान्यवरांचं या ठिकाणी शांतीवन बुद्धविहारमध्ये आपले स्वागत आहे. आज आपल्या भंडारा जिल्ह्यातील पवनी तालुक्यातील शांतीवन बुद्धविहार चिचाळ या ठिकाणी मातो मातोश्री त्यागमूर्ती रमाबाई आंबेडकर यांच्या भाची शंकरजी धोत्रे यांची मुलगी त्यांनी आज आपल्या या शांतीवन बुद्धविहाराला त्यांचं पावन स्पर्श या ठिकाणी शुभांगीताई धोत्रे यांचं झालेलं आहे.
जय भीम.
त्याचप्रमाणे सुरेशजी महाडिक दापोली हे सुद्धा आपल्या या शांतीवन बुद्धविहारामध्ये आलेले आहेत, त्यांचे सुद्धा सर्वांच्या वतीने आपण स्वागत करीत आहोत. त्याचप्रमाणे या ठिकाणी मान्यताताई पवार या सुद्धा या ठिकाणी आपले स्थान ग्रहण केलेले आहे, त्यांचे सुद्धा शांतीवन बुद्ध विहाराच्या वतीने आपण त्यांचं स्वागत करीत आहोत. त्याचप्रमाणे नागपूरवरून या ठिकाणी आलेले राजकुमार वंजारी यांचे सुद्धा आपण शांतीवन बुद्ध विहार चिचाळच्या वतीने स्वागत करीत आहोत. आणि सर्वांनी शुभांगीताई धोत्रे ज्या त्यागमूर्ती रमाबाई आंबेडकर यांच्या भाची आहेत आणि त्यांच्या पावन स्पर्शाने आणि आपला हा जो बुद्धविहार आहे तो आज खऱ्या अर्थाने आज पवित्र होणार आहे, कारण त्यांनी प्रथमच आमच्या या बुद्धविहाराला भेट दिली. त्यांचं आम्ही या मनपूर्वक या शांतीवन बुद्धविहाराच्या वतीने स्वागत करतो. आणि आमच्या या शांतीवन बुद्धविहाराचे जे संस्थापक संचालक आहेत हे जीवनबोधीजी बुद्ध, त्यांच्या परिसरातून हा मोठा या ठिकाणी शांतीवन बुद्धविहाराची निर्मिती झाली आहे. तर त्यांच्यासोबत या ठिकाणी सुषमाताई सोबत या ठिकाणी आलेले सुषमाताई वाघचौरे, जितेंद्र वाघचौरे, सोनम वाघचौरे, सीमा वाघचौरे, रोहन वाघचौरे, सारिका वाघचौरे, वनिता रु रुके या सर्वांचं या शांतीवन विहारमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा स्वागत आहे. तर मी सर्वप्रथम सर्वप्रथम या ठिकाणी एक प्रबोधनकार आहेत राजकुमारजी वहाने साहेब, त्यांना विनंती करतो की ते एक या ठिकाणी रमाई सादर करतील.
मातोश्री रमाई यांच्या भाची म्हटल्यानंतर आमचं एक कुठंतरी असं नातं जुडल्यासारखं वाटते न आहेच. मी येथून कमीत कमी तीस किलोमीटर अंतरावरून आलेलो आहे आणि आमची जे वाट आहे ती जंगलीच वाट आहे, परंतु रमाईचं नाव घेताबरोबर मला राहवलं नाही आणि मी येथपर्यंत आलेलो. माझं अंतःकरण भरल्यासारखं वाटतं आणि खरंच एक रमाईची आठवण, त्यागाची मूर्ती, त्याबद्दल त्यांची आठवण व्हावी म्हणून मी तुमच्यापुढे एक छोटंसं गीत गात आहे. हे काय?
हे सगळे बांधव. जीवन भर जाडून जीव जपले कधी ना जीवाला, निजली ती राहून उपासी, भरवून घास पिलाला. बा भीमासाठी दीनजनासाठी ती उन्हामध्ये झाली सावली, रमाई माऊली, रमाई माऊली, रमाई माऊली. जीवनभर जाळून जीव जपले कधी ना जीवाला, निजली ती राहून उपासी, भरवून घास पिलाला. बा भीमासाठी दिनजनासाठी ती उन्हामध्ये झाली सावली, रमाई माऊली, रमाई माऊली. हो आईची गेली माया, पित्याची गेली छाया, बालपणी दुःख मनी भरलं भरलं, चितती ठेवून मनी हारली ती जीवनी, दुःख तो तिच्या मोर हारलं हारलं. जगली ती ज्ञानाचं जीवन जगली, सजली हो भीमरायाची नवरी सजली, भिजली जणू आसवान डोळ भिजली, झिजली भीमरायाच्या साठी झिजली. अहो सुखामधी अन दुखामधी बा भीमासाठी उभी राहिली.
धन्यवाद.